कमळी मालिकेच्या नऊ नोव्हेंबरच्या भागात आपण पाहणार आहोत की आता कामिनी आणि रागिणी खोलीमध्ये बोलत असतात दोघीच. त्यावेळी कामिनी म्हणते, रागिणी, खाली इन्स्पेक्टर आला होता, तोच इन्स्पेक्टर जो गौरी आणि तिच्या मुलीचा शोध घेतोय. रागिणी काळजीने म्हणते, मग मी काय करू आई? कामिनी डोक्यात डाव रचत म्हणते, तू ऐक, आता फक्त एकच काम करायचं आहे, तू राजांवर लक्ष ठेव. रागिणी गोंधळून म्हणते, राजनवर लक्ष ठेवायचं म्हणजे नेमकं काय करायचंय मला? कामिनी रागिणीला म्हणते, जास्त काही नाही, अगदी सोपं आहे. राजनच्या मोबाईलमध्ये त्या इन्स्पेक्टरचा नंबर असेल, तो नंबर तू कायमचा गायब करून टाक. रागिणी गप्प बसते. कामिनी बोलते की आणि जर तू हे केलंच नाहीस तर त्याचे परिणाम काय होतील तुला माहिती आहे का? रागिणी घाबरून म्हणते, काय? कामिनी तिच्या डोळ्यात बघत म्हणते, अगं उद्या आपल्याला तिघींना, तुला, मला आणि आपल्या अनिकाला रस्त्यावर भीक मागत फिरावं लागेल, विचार कर. रागिणी ठामपणे म्हणते, नाही आई, असं नाही चालणार, मी करते तेवढं काम. कामिनी विजयाच्या स्मिताहास्यासह म्हणते, तू फक्त एवढंच कर रागिणी, राजनचा प्रकरण तू सांभाळ. राहिला प्रश्न त्या गौरी आणि तिच्या मुलीचा, त्यांना कुठे शोधायचं, कसं शोधायचं, ते सगळं आता तू माझ्यावर सोड. आणि इथेच हा प्रोमो संपलेला आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.